मराठा नेते मनोज जारांगे पाटील यांचे आझाद मैदान मुंबई येथे गरजवंत मराठ्यांच्या आरक्षणासाठी अमरण उपोषण सुरू आहे या उपोषणात सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो मराठा बांधव आझाद मैदान परिसरात गेले आहे गेले दोन दिवस तेथे ते तळ टोकून आहेत या गरजवंत मराठ्यांच्या आरक्षण आंदोलनात धनगरवाडी गावातील असंख्य तरुण सहभागी झाले आहेत गेले दोन दिवस आंदोलनस्थळी निर्माण झालेली परिस्थिती पाहता धनगरवाडी गावातील मराठी युवकांनी एकत्र येऊन आंदोलन करते मराठा बांधवांसाठी पाणी बॉक्स व अन्नाची पाकिटे भरून आज रविवार दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मुंबईला रवाना केली एक मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं हर हर महादेव जय भवानी जय शिवराय मनोज जरांगी पाटील तुम आगे बढो हम तुम्हाला साथ हे अशा घोषणा देत एक प्रकारचा उत्स्फूर्तपणे आंदोलनाला पाठिंबा देऊन एक ट्रक भरून ही रसद मुंबईला रवाना केली आहे नारायणगाव आणि पंचक्रोशीतील जुन्नर भागातील शिंदे राळगण आणि परिसरातून देखील मराठा बांधव यांनी खाण्याचा शिदा व पाणी बॉटल भरून अजून तीन वाहने आंदोलन रवाना केली आहे यावेळी ज्या ज्ञात अज्ञात दानशूर मंडळीने नावाचा उल्लेख टाळण्याचे आवाहन करून मदत केली या सर्वांचेच परिसरातून कौतुक होत आहे याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी पाहूयात हेच सांगण्यासाठी करतोय की आमचे जे मराठी बांधव मुंबईमध्ये आता बसलेले आहेत त्यांचं तुम्ही पाणी बंद करा तुम्ही जेवण बंद करा तुम्ही दुकानं बंद करा तुम्ही जे काही बंद करशाल त्याची सुविधा आमच्या मराठी बांधवांसाठी आम्ही गावावरतून तिथे पोहोचवण्याची व्यवस्था आजपासून करतोय ज्या मराठी जे मराठी बांधव आमच्यासाठी तिथे बसलेले आहेत त्याच मराठी बांधवांचे भाऊ हे गावावरतून त्यांना पाय ज्या प्रकारची मदत लागेल त्या प्रकारची मदत आम्ही इथून त्यांना पोहोचवण्याचं काम करेल सांगायचा एकच मुद्दा आहे ज्या आमच्या भावांसाठी आमच्यासाठी जे बांधव तिथे बसलेले आहेत ते आमच्या हक्कासाठी तिथे बसलेले आहेत परंतु आत्ताच्या सरकारने त्यांची जे काही दुरवस्था तिथे केलेली आहे ना त्यांना टॉयलेटची व्यवस्था करून दिली ना पाण्याची व्यवस्था करून दिली ना खाण्याची व्यवस्था करून दिली आहे परंतु जिथं मराठा उभा राहील तिथे दिल्लीचंही पण तक्क झुकवण्याची ताकद आमच्या मराठामध्ये आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज एका छोट्याशा गावामधून तुम्हाला एवढी मदत चाललेली आहे आणि आज आजपासून तुम्ही सगळ्यांनी पहा का खायला अन्न नसू द्या पाणी नसू द्या पण आजपासून खाण्यासाठी पाणी धुण्यासाठी पाणी आणि वेळ आली तर मुंबई सुद्धा धुण्याची पाण्याची व्यवस्था आज आपल्या गावा, गा, गावागावांमधून आम्ही करणार आहे आज धनगवडी सारख्या छोट्याशा गावामधून एक ट्रक पाणी आम्ही सुरुवात केलेली आहे ही एकदम छोटीशी आहे आणि हे आमचं कर्तव्य आहे आम्ही मदत नाही आहे हे आमचं कर्तव्य आहे आणि हे कर्तव्य आम्हीच नाही तर पूर्ण गावागावांमधून आजपासून पोहोचवण्याचं काम हे आज आपले मराठा बांधव इथून करणार आहेत ही एक छोटीशी सुरुवात आज आपल्यापासून झालेली आहे जुन्नर तालुक्यामध्ये नारेंगाव सारख्या शहरापासून जवळ एक सातशे लोकसंख्या असणारं आमचं एक धनगरवाडी गाव आहे अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये आमच्या गावाने एक कर्तव्य म्हणून एक सुरुवात केलेली आहे आज ही सुरुवात इथून झालेली आहे उद्यापासून तुम्ही पाहत राहा की सरकारला आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य कराव्याच लागतील आणि त्या आम्ही मागण्या घेतल्याशिवाय आणि त्या मागण्या म्हणजे फक्त आम्ही आमचा हक्क मागतोय आणि त्या शंभर टक्के आम्हाला त्यांना द्यावाच लागेल <सुद> परिस्थिती जेवढी बिकट मराठा एक मराठा